ब- आता सरकार कुणाचं आहे ते सांगता येईल का नेमकं?
नाही सांगता येत.
भारतीय जनता पार्टीचं आहे, एकनाथ शिंदे गटाचं आहे की अजित पवार गटाचं आहे?
सगळाच गोंधळ आहे तिथे. काय आई नाही आणि बापही नाही त्यांच्यात, राहिले कोणा कोण. हा इकडे दिले भांडणं लावून आणि तिकडे झाले ते राज.
आंबेगाव DIGITAL या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मेंगडेवाडीकर काय म्हणतात ते? अं, मेंगडेवाडी म्हणजे अरुण भाऊ गिरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांचं गाव. या गावातील ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. बाबा नमस्कार. काय म्हणतंय गाव? गा- गाव काय म्हणतंय, शेती काय म्हणते, मला ते सांगा पहिल्यांदा. बाजार बिजार काय म्हणतोय?
बाजार काय असेल स- सर्वसामान्य
फुलवरचा बाजार आज अं, फारच कमी झाला म्हणतात.
झाले.
अं? काय सरकार बाजार देणार आहे का नाही काय?
आता सरकार आपल्या हातात आहे का?
अं? कांद्याचं तर कांद्याचं कसं काय या वर्षी तर फार अं, वाटोळच केलं.
बाजार भाव आता फारच झालं.
अं? मग आता हे जिल्हा परिषद पंचायत समितीचं कसं काय?
काय आता निवडणुका चालू आहे.
काय मेंगडेवाडीमध्ये काय कोणाचा जोर जास्त?
जास्त पाटील आहे.
बंटी दादाचा आहे का? हं?
शंभर टक्के.
अरुण भाऊ देतो तुमच्या गावचे उमेदवार आहेत.
हा असू द्या ना, फार विकासाचं महत्व आहे.
हम्म. विकासाला महत्व आहे का? काय अशी काय कामं झालीत आपल्या मेंगडेवाडीमध्ये?
मेंगडेवाडीमध्ये बटेदारतर्फे रस्त्याचे काम झाले, इथं रस्ता झाला आहे, टाकी व्यायामशाळा झाली, भरपूर काम आहे.
हम्म. हम्म, हम्म. हा. मागच्या वेळेस पण अं, तुम्ही अरुण भाऊंना अं, कमी मताधिक्य दिलं होतं. यावेळेस एकदा चान्स दिला तुम्ही, तुमच्याच गावाचा उमेदवार आहे. जसं निरगुडसर मध्ये बंटी दादाला उचलून धरलं, तर तुम्ही सुद्धा अरुण भाऊंना तुमचा उमेदवार म्हणून उचलून धरलं तर काय फरक पडणार आहे?
असं नाही ना, पक्षावर आहे ना, साहेबांचं काम आहे.
बाबा काय म्हणताय तुमचं गाव?
काय नाही बा, आमचं काही म्हणत नाही.
काही म्हणणं नाही.
हा, आमचं काय दिवस आले जवळ.
<laughs> आता एवढ्या वर्ष राजकारण केलंय तुम्ही राष्ट्रवादी आणि यांचं अं,
हा. असं सुरुवातीपासून आम्ही केलं राजकारण. सुरुवातीपासून आम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेसची.
अं, राष्ट्रवादीचीच कामं जास्त आहेत का?
हा, राष्ट्रवादीची काम कामं जास्त आहे.
हं? असं आहे काय?
हा.
चालेल, हे बाबांना विचारू आपण. बाबा नमस्कार.
मला नाही बोलता येत बाबा,
हा नाही नाही, मला काय म्हणायचंय, आता बाजार नाही काय नाही, सरकारने ते फार हे केलंय. ब- को- आता सरकार कुणाचं आहे ते सांगता येईल का नेमकं?
नाही सांगता येत.
भारतीय जनता पार्टीचं आहे, एकनाथ शिंदे गटाचं आहे की अजित पवार गटाचं आहे?
सगळाच गोंधळ आहे तिथे. काय आई नाही आणि बापही नाही त्यांच्यात, राहिले कोणा कोण.
<laughs>
हा इकडे दिले भांडणं लावून आणि तिकडे झाले ते राज. हा
फक्त आपल्या आंबेगाव तालुक्यातच मला वाटतंय अजित पवार आणि शरद पवार गट आहे, बाकी ठिकाणी सगळे एकत्र झाले जमायत.
हा.
हं? मग कस काय या ठिकाणी तीन पक्ष एकत्र आहेत, अरुण भाऊ संघ आणि एकटा राष्ट्रवादी आहे, कस काय होईल?
हा. हा मग राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे.
राष्ट्रवादीच येणार.
हा
अहो पण तीन पक्ष आहे, मशाल आहे, तुतारी आहे आणि धनुष्यबाण आहे.
ते सगळं पाडणार आहे.
ते सगळं पडणार, राष्ट्रवादीच येणार का?
हा हा राष्ट्रवादी
असं एवढं आंबेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस वर्ष सत्ता राष्ट्रवादीनेच भोगलेली आहे, परत ते राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादीच बघणार आहे, दुसरं दुसरं ते राष्ट्रवादी बघणार, दुसरं
आणि आता घराणेशाही किती दिवस ठेवायची?
घराणेशाही कोणी बदलली तर ते बदलणार आहे काय?
अहो एकदा तरी नवीन यांना चान्स दिला,
आपण घराणेशाही पवारांनी नाही बदलली, कंच्यानी बदलली तर हे बदलणार आहे.
अहो पण एकदा जर चान्स नवीन उमेदवाराला दिला जरा तर कमीत कमी चार कामं होतील तरी ना.
नवीन उमेदवार काय करते, इकडे येते एकदा तिकडे जाते एकदा, काय करते नवीन उमेदवार? हा काय करायचं राहिलं?
नवीन उमेदवार काहीच करू शकत नाही. जे आहे ते राष्ट्रवादीने भरपूर विकास करून केलेले आहे, तर त्यांना आपण विचारूया. दादा नमस्कार. मेंगडेवाडीमध्ये अरुण भाऊंचं हे गाव आहे आणि राष्ट्रवादी विरोधक आहे. अरुण भाऊ बरोबर मशाल, तुतारी आणि धनुष्यबाण आहे. तर काय मेंगडेवाडीकर काय म्हणतात ते?
काय ना, आता हा रस्ता बंटीदादाने केलेला आहे. अरुण भाऊ मस्त माझा पाहुणा आहे, पण शेवटी विकासाला म- साथ दिली पाहिजे ना.
ज्याप्रमाणे निरगुड सर म्हणतात की आम्ही बंटी पाटलांनाच पाठिंबा देणार आहे, मग निरगुड मेंगडेवाडी म्हणू शकत नाही का?
मी मी आता ही मेंगडेवाडीची ना,
मग मेंगडेवाडी म्हणू शकत नाही अरुण भाऊंना मी पाठिंबा देणार आहे म्हणून?
नाही देऊ शकत. हम्म. साहेबांनी आम्हाला सभा मंडप दिला, हे रस्त्यांची कामं चालली आहेत, जवळजवळ एक कोटी एक दीड कोटीची कामं चालू आहेत रस्त्यांची.
साहेबांनी दिलंय, साहेब आमदार होते, आमदार फंडातून दिला असेल ना, जिल्हा परिषद मधून तर तुमची कामं कमी झाली असतील.
झेडपीची आहेत ना कामं.
झेडपीची आहेत का? या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. दादा नमस्कार. नाही नाही काही नाही आपल्याला बोलायचं, फक्त आहे ना मला मला फक्त एक एवढंच विचारा, सरकार जे आहे तो बाजार भाव आता बऱ्यापैकी आहे, चांगला आहे का नाही?
बऱ्यापैकीचा चांगला नाही बाजार किती आता मला कांदे लावले पाठीमाग नाही नाही पाठीमागच्या वेळेस कांदे परवा झाले, काय होतं मग?
मग बाजारच नाही का आता? काय माल काय आता? कांदा लावलाय, कांद्याला यावर्षी वाटोळं झाले. मग आता यावेळेस काय कांदा तरी लावले कांदा,
मग आता आहे ते केलंच पाहिजे, कोण आणून आणून देणार आहे का आपल्याला खायला?
लय लय आग ना शेतकऱ्याला, लय आग ना.
आहे ते हा मग ते हा मग आता आहे ते केलंच पाहिजे. अं, इथं बसलं कोण देणार आहे का?
कांद्यामध्ये एवढं फार नुकसान झालंय तरी पण माणूस कांदे हे लावतो जे. हा
त्याला पर्याय नसतो, शेवटी धंदा आहे तो धंदा केलाच पाहिजे. बस
जिल्हा परिषद पंचायत साहेब समितीला कसं काय
काय वातावरण तर आहे चांगलंच आहे.
हा कुणाकडून?
हा. आहे ते आता हम्म, साहेबांकडून दुसरं कोणच्याकडून द्यावं आता?
सगळेजण साहेबांकडून म्हणतात, मग कसं काय करायचं आता काय?
कामच आहे कामच कसं काय करायचं मग? आहे तरी सर बोललंच पाहिजे ना, आज थोडी आहे तेव्हा. हा ज्यांनी काम केलं ते केलं म्हणलंच पाहिजे, ज्यांनी नाही केलं त्याला काय म्हणून फायदा आहे?
बरं.
हम्म? दिसतंय ते.